आहे जय. तर मिस्टर जाणार आहेत दिंडीला, तर पंधरा दिवस नसणार आहेत, त्यामुळं जयला म्हटलं कपडेला इस्त्री कर मिस्टरांच्या. तर चाललंय जयचं इस्त्री करायचं. सगळ्या कपड्यांना कर म्हटलं. मा मीच करणार होते, पण माझं डोकंच दुखायला लागले आज सकाळी सकाळी. आणि गोळी आणायला गेले तर सगळी मेडिकल बंद, त्यामुळं काय गोळी खाऊन पित्ताची खाल्ली तशी गोळी, पण पित्ताच्या गोळीनं पण काय राहिलं नाही. आणि मला खूप असं डोकं दुखायला लागले. माझा अवतार पण खूप हे झाला आहे. इकडे एक हा शर्ट इस्त्री करून ठेवला आहे त्यांनी. पंधरा दिवस नसणार आहेत मिस्टर, वारी एकादशी झाल्यानंतरच येणार आहेत आणि पहिल्यांदा जाणार आहेत आता या वर्षी. हां, पोरगं कामाचं आहे, हां ऐकते, काम करते, पण इस्त्री तू लय आदळतोय दाद्या. जय, तू इस्त्री लय आदळतोय, खराब होईल, इस्त्री आदळू नको.
काय नाही होत.
नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मिस्टर पंधरा दिवसासाठी चालले होते वारीला आणि टेम्पो आहे ना आमचा, तर टेम्पो घेऊन जाणार होते. जयनी मिस्टरांच्या सगळ्या कपड्याला इस्त्री करून ठेवली होती आणि नंतर मम्मी पण बॅग ही भरून ठेवली. मिस्टर आले, आंघोळही केली, मार्केटला गेले होते तर आंघोळही करून कपडेही घातले आणि चालले होते आता ते. जुई आजारी असल्यामुळं थोडेसं जुईला भेटतेत ते. पंधरा दिवस ते नसल्यामुळं ते पण सांगून चाललेत की मी जाणार आहे पंधरा दिवस. यशला, जुईला, सासूबाईंना ही सगळ्यांना जाऊ का हे म्हटलेत आणि चालले होते. तर पहिल्यांदाच ह्या वर्षी चालले आहेत आणि तिकडे यशला पण भेटतात. तर यश रोल खातोय, चपातीला जाम लावून रोल करून खात होता. नंतर मग मी जयला पण भेटले. नंतर तन्मय तन्मयला पण सांगून हे चालले होते. तन्मय पण नव्हता, पण तो गेला होता मित्रांसोबत खाली. आणि मग मी नंतर म्हटलं जयला पण भेटा, तर जय जरा लाजत होता भेटण्यासाठी. मग जरा हशी मजाक चालला होता आमचा थोडासा. तर चालले होते ट्रिपसाठी बाहेर जायचे कधी दो एक दोन दिवसासाठी, तीन दिवसासाठी, पण असे पंधरा दिवशी दिवसासाठी पहिल्यांदाच चालले होते. टेम्पो घेऊन जाणार होते, त्यांना भाडं होतं दिंडीबरोबर साहित्यही घेऊन. तर जयनी बॅग आणि पिशवी घेतली, तर त्यांचे कपडे, रग ही सगळं दिलं त्यांना, जे साहित्य लागतं ना वापरायला. पंधरा दिवस नाही म्हणल्यावर आता त्यांचे सगळे रोजचे कपडे, रोज वेगवेगळे घालायचे कपडे, पांघरायला, अंथरायला असं सगळं दिलं.
एका साईडलाच लावलंय हो.
एकच थांबला त्यांनी.
हा,
एकच थांबला होता.
एकच का बरं?
पाहिलं पाणी होतं.
त्यांनी एका साईडलाच दिलं होतं, एका साईडला लावण्यासाठी. तेच मी विचारत होती, दोन्ही साईडला का दिलं नाही मिस्टरांना त्यांनी. तर ते म्हणले एकच दिलं आहे, मग एका साईडलाच लावलं होतं. तर चाललेत आता मिस्टर वारीला दिंडीसोबत. तर आमचे तीन टेम्पो आहेत, तर त्याचाच बिझनेस आहे आमचा. तर मिस्टर भाड्याने टेम्पो देतात, कंपनीला पण आहेत भाड्याने. आणि आता चालले होते दिंडीला पंधरा दिवसासाठी. तर हे आहे नांदेडकर दिंडी समाज, आळंदी ते पंढरपूर पायीवारी. तर त्यांच्या दिंडीमध्ये गा टेम्पो घेऊन चालले होते. ते भाडं पण देणार होते आणि आपली पण वारी होते. तर नको म्हणते ते मिस्टर, पण जावा म्हटलं असू द्या, आपल्या हातून पण थोडंफार सेवा घडेल. तर चालले होते मिस्टर. आणि जयला पण जरा बाहेर जायचं होतं, तर तो पण गेलाय. गेले मिस्टर आता, आता पंधरा दिवस नसणार. मन असं हे झालंय, कधी एवढे दिवस नाही, दोन चार दिवसासाठी जायचे ट्रिप हे आल्यावर गोव्यालाही, पण पंधरा दिवसासाठी पहिल्यांदाच जाते, तर थोडंसं चला. आलोय आम्ही आता झुडिओमध्ये. तिकडं आहे तन्मय आणि जय, दोघंजण. जयला आणि तन्मयला कपडे घ्यायचे झुडिओमध्ये. काल तन्मयला आणि जयला, तन्मयला पॅन्ट आणली आणि जयला शर्ट. तर आता काल आम्ही पुण्यात गेलतो, तर जयला आणि तन्मयला घे कपडे घ्यायची होती, पण जयला तिथं शर्ट आवडला, पॅन्ट आवडला नाही. आणि तन्मयला पॅन्ट आवडली आणि शर्ट आड आवडला नाही. तर मग आज जय म्हटलं आपण झुडिओमध्ये बघू कसे काय. तर तिथं गेलो आम्ही. तन्मयनी पण बघितले इथं एक दोन शर्ट घालून. चाललं इथं दोघांचं पण ट्राय करायचं. तर जयनी पण पॅन्ट चॉईस केले. नंतर काय मला शेअर करायचं झालंच नाही. कसा वाटला छोटासा ब्लॉग सांगा कमेंट करून. धन्यवाद.